आजच्या आंदोलनाचं स्वरूप हे भारत देशापासून सुरू झालं राहुल गांधी यांच्या माध्यमातून सुरू झालेले आंदोलन मला वाटते गेल्या कित्येक दिवसापासून मी व्यक्त करत होतो ईव्हीएम आणि मतदार यादीतील घोटाळा याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाला भाजप सरकार करू देत नाही आणि जर करत असेल तर त्यावर पुन्हा गंडांतर ठेवतो मला वाटतं माझ्या अंदाजे महाराष्ट्र राज्यामध्ये ते भारत देशामध्ये सर्वच जनतेला समजलेलं आहे की ईव्हीएम घोटाळा आहेत पण सिद्ध करावयास गेल्यानंतर सिद्धता प्राप्त होत नसल्याने त्यांचा एक जोर वाढलेला आहे बीजीसीचा हा जोर मोडून काढण्याचं काम आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून कोल्हापूर शहरातून सुरू झाला येत्या थोड्याच दिवसात शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही ईव्हीएम मशीनची प्रतिकृती जाळण्याचा आंदोलन करणार या दही अंडी संपल्यानंतर या उत्सवामध्ये अडथळा नको म्हणून आम्ही थोडंसं पुढं ढकललेलं आहे हा एक मुद्दा दुसरा आणखीन एक मुद्दा कोल्हापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय घडामोडी सुरू आहेत गद्दार जे आमदार राजेश क्षीरसागर काहीतरी म्हणाले की ठाकरे गटामध्ये कोण आहे का नाही तर त्यांना मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो ठाकरेंचा एक पैलवान त्यांना ऐकण्यात आला आहे कित्येक वर्ष झाले ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेले क्षीरसागरने अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये जर त्यांना सामोरे जायचं असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी बिंदू चौकामध्ये दे। किंवा शाहू जन्मस्थळाच्या समाधीजवळ यावं आणि पब्लिकमध्ये बोलावं एक दहा मिनिटं त्यांना वेळ द्या दहा मिनटं मला वेळ द्या माझ्या प्रश्नांची उत्तरे दे दे दे। ते देतील त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी देतो आता हा विषय मी संलग्न मांडला ईव्हीएमशी संघटितच हा विषय आहे ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेली कोल्हापूर जिल्ह्यातील अगदी चंद्रदीप नरके कशा पद्धतीनं गाडीवर चढले आणि राहुल पाटील निवडून आलेले चला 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 मला कलेक्टरांच्याकडून मला लक्ष लगेचच पोच पावती घ्यायची आहे की मी निवडून आलो हा त्यांचा आट्टा सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेनं बघितलेला आहे तुम्ही निवडून आल्यानंतर दोन दिवसांनी घ्या किंवा दोन वर्षांनी सर्टिफिकेट घ्या सर्टिफिकेट तुमचंच आहे ना मग गडबड कशाला त्या दिवशी केली गाडीवर जोडून ती म्हणजे यातून निष्पन्न झालेला आहे की यांचा घोळ हा सिद्ध प्राप्त झालेला आहे यांच्यावर काँग्रेसच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून व इंडिया आघाडीच्या माध्यमातून जे आरोप ठेवलेले आहेत त्या आरोपामध्ये आरोपामध्ये सत्यता आहे एक ना एक दिवस ह्याच भाजपची सत्ता इम्रान खानसारखी होणाऱ्या ज्या पद्धतीने इम्रान खानच्या मागे पाकिस्तानमधली स्थानिक जनता लागली अगदी तशा पद्धतीने ही इटलरशाही संपवण्याच्या विरोधात भाजपच्या विरोधात कोल्हापूरची जनता बीजेपीच्या टॉप मोस्ट लीडरना या भारत देशातून हाकलून लावल्याशिवाय राहणार अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी पाहत रहा लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर जरूर करा धन्यवाद